नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
नायगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती श्रीराम मुंडे हे दिनांक 14 मे रोजी गडगा परिसरामध्ये पेट्रोलिंग करत असताना एका अज्ञात वाहनाने वन्य प्राणी मुंगूस यास धडक देऊन जखमी केले होते व रोडवर बेहोश अवस्थेत पडले होते. अशा परिस्थितीमध्ये स्वतः वनप्राणी मुंगूस याला हिमतीने उचलून घेऊन तात्काळ लघु पशु वैद्यकीय दवाखाना नायगाव येथे उपचारासाठी आणले असता येथील डॉक्टर सुधाकर साळवे यांनी तात्काळ उपचार केले. तेव्हा मुंगूस होशमध्ये आले व वनपरिक्षेत्र अधिकारी निखिल हिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिमंडळ अधिकारी MD Gurupawar व वनसेवक राजकुमार भालेराव यांना संपर्क करून त्यांच्या स्वाधीन केले व सदरील वन्य प्राणी मुंगूस वनपरिक्षेत्राच्या जंगलामध्ये सोडून देण्यात आले. एका मुक्या प्राण्यावर कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, डॉक्टर सुधाकर साळवे, MD Gurupawar, Rajkumar Bhalerao यांनी मुंगुसास जीवनदान दिले. त्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी शिवाजी पांचाळ तळणीकर, नांदेड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.